राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
कोल्हापूर जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने अवैध दारू वाहतुकीवर मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत तब्बल 1,16,61,032 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. दिनांक 28 सप्टेंबर रोजी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस अंमलदार सुरेश पाटील यांना माहिती मिळाली होती की गोवा बनावटीची दारू महाराष्ट्रात आणली जाते आहे. मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे यांच्यासह पथकाने शाहूवाडी हद्दीत सापळा लावून आयशा ट्रक क्रमांक MH 18 BA 8511 अडवला. तपासणीअंती ट्रकमधून पोलांड प्राईड कंपनीची एकूण 1380 बॉक्स विदेशी दारू मूल्य 1,04,56,032 रुपये, आयशा ट्रक आणि इतर साहित्य असं मिळून 1,16,61,032 रुपये मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी ट्रक चालक संतोष बंडू पेटकर, राहणार इस्लामपूर, जिल्हा सांगली यास अटक करण्यात आलेली आहे. ट्रक हा प्रल्हाद लिंबा धनगर, राहणार शिरपूर, जिल्हा धुळे याच्या मालकीचा असल्याचं निष्पन्न झालेलं आहे. दोघांविरोधात शाहूवाडी पोलीस ठाण्यात महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदरची कारवाई वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. कारवाईत पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे यांच्यासह पोलीस अंमलदार सुरेश पाटील, रामचंद्र कोळी, रुपेश माने, विनोद कांबळे, रोहित मर्दाने, सतीश सूर्यवंशी, संजय पडवळ आणि अमर वासुदेव यांनी सहभाग घेतला.